श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगर येथील नवरात्र उत्सवातील आजचा दुसरा दिवस मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. आज पहाटे चार वाजता घंटानाद होऊन मंदिराचे दरवाजे भाविकांना दर्शनासाठी खुले करण्यात आले. यानंतर मंदिरातील इतर नित्य धार्मिक विधी संपन्न झाल्या. सकाळी नऊ वाजता श्री ज्योतिबाची कमळ पुष्पाच्या तीन पाकळ्यातील खडी सरदारी पूजा बांधण्यात आली. यानंतर धुपारती सोहळा संपन्न झाला. या धुपारती सोहळ्यावेळी श्रींचे पुजारी, पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे व्यवस्थापक धैर्यशील तिवले, सर्व देवसेवक आणि भाविक उपस्थित होते. मंदिर आणि मंदिर परिसरात कोडोली पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कोडक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. देवस्थान समितीचे व्यवस्थापक धैर्यशील तिवले यांनी ज्योतिबा नवरात्र उत्सव काळात भाविकांनी मंदिर प्रशासनाला सहकार्य करण्याचे आवाहन केले आहे.
लिंग देवस्थान वाडी रत्नागिरी नवरात्र उत्सव सुरू झाला असून दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी देवाचा जागर येत आहे. तसेच बारा ऑक्टोबर रोजी दसरा महोत्सव साजरा केला जाणार आहे. त्याचनुसार नवरात्र उत्सवाची सांगता लळित दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी येत आहे. त्या दिवशी नवरात्र उत्सवाची सांगता होऊन उत्सव पूर्ण होईल. तसेच प्रशासनामार्फत भाविकांच्या दर्शनासाठी योग्य ती व्यवस्था करण्यात आली असून भाविकांनी प्रशासनास तसेच पुजारी वर्गास दर्शनासाठी सहकार्य करावे ही विनंती.